मनोज जरांगेंची दहशत खपवून घेतली जाणार नाही, ओबीसीचे रास्ता रोको आंदोलन. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र आणि सगेसोयरे यांचा अध्यादेश रद्द करून ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्यास विरोध करत असलेले ओबीसी आंदोलक प्रल्हाद कीर्तने यांनी गेल्या चौदा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण भगवानगड पायथ्याशी असणाऱ्या कीर्तनवाडी गावातून सुरू केले. आज प्रल्हाद कीर्तने यांच्या समर्थनार्थ राष्ट्रीय महामार्ग दोनशे बावीस कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्ग कीर्तनवाडी येथे तब्बल चार तास हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या ओबीसीच्या महिला भगिनी, ओबीसी कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन करत शासनाचा विरोध केला. प्रल्हाद कीर्तने यांची प्रकृती खालावली असून सरकार आणि प्रशासन ओबीसीच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत असल्याने राष्ट्रीय महामार्गावर टायर पेटवून शासनाचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी प्रल्हाद कीर्तने यांचे आमरण उपोषण पुढे सुरू राहणार असल्याने ओबीसी समर्थक प्रचंड आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले.
प्रतिक्रिया आहे. अजून पुन्हा मागायचा प्रयत्न केला तर मग एकदा होऊनच जाऊ दे बाबा, असं काही वागू नको तू. मराठा आणि ओबीसी भाऊ भाऊ आहेत, आपले वावराला वावर, घराला घर, दाराला दार आहे. आम्ही ओबीसीनी इंग्रज हाकून दिलेले माणसं आहोत, परंतु इंग्रजाला आम्ही वनावर राज्य करून न देणार, आम्ही वनातला वनाचारी आहोत. त्यामुळे ही भाषा जरांगे पाटील साहेब तुम्हाला सोबत नाही. माझ्या गावापासून तुम्ही एक हाकेच्या म्हणजे तीन किलोमीटर अंतर राहता. मला माहीत आहे, तुम्हाला नॉलेज आहे, तुमचं कष्ट आहे, सामाजिक कार्य आहे, परंतु बोलताना तरतंबे पाळा आणि गरीब जातीतल्या माणसावर आणि जातीवर असलं काही बोलणं तुम्हासारख्या हुशार माणसाला ते योग्य वाटत नाही. त्यामुळं मी भगवान बाबाच्या साक्षीनं श्री क्षेत्र भगवानगड इथून मी तुम्हाला विनंती करतो की ओबीसीचं आरक्षण मागू नका आणि ते तुम्हाला मिळणार बी नाही. आणि वरून जे तुम्हाला दहा टक्के तेरा टक्के द्यायचं आज अधिवेशनामध्ये सांगितले मुख्यमंत्री साहेबांनी, तुमची सगळी तरतूद केली आहे, परंतु तोही आमच्या ओबीसीचाच तोटा आहे आणि तेही आरक्षण आमच्या ओबीसीतलंच तुम्ही दिलं आहे. आणि वरून सांगता की ओबीसींवर अन्याय होणार नाही, मग तुम्ही कुणबी प्रमाणपत्र थांबवा.
इवन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व खासदार, आमदार सातत्याने हेच सांगत होते की मराठाला मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, म्हणून सर्व ओबीसी समाज या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांना पाठिंबा देत होता. जागोजागी त्यांचं स्वागत करून कमाना कमानी उभा करून त्यांना पाठिंबा देत होता, परंतु दुर्दैवाने आम्हाला जे काही सांगितलं गेलं होतं तसं झालेलं नाहीये. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला त्या ठिकाणी धक्का लागलेला आहे आणि हा धक्का लावत असताना असं जाणवलं की शासन जे आहे तर हे मराठा समाजाच्या झुंडशाहीला नमलं आहे आणि ज्या स्पीडने त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत किंवा सध्या करत आहेत, स्पेशल अधिवेशन बोलवलेलं आहे, ते पाहता हे महाराष्ट्र शासन हे पार्शियल आहे असं आम्हाला सगळ्याला वाटतंय. याच्यामधून निश्चितच आमच्यावर अन्याय होईल असं दिसतंय आणि त्यासाठीच आम्ही आजचा हा आंदोलनाचा लढा उभारलेला आहे. आणि जर शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, आमचं आरक्षण वाचवलं नाही, तर हे अशा प्रकारचे आंदोलन फार मोठ्या प्रमाणात तीव्रपणे केले जातील आणि शासन
त्यांनी कार्यकर्त्यांनी सांगितलंय की बाबा दहा टक्के शैक्षणिकमध्ये आरक्षण देऊ, असा काही ठराव पारित मी बघितलं नाही. परंतु मराठा समाजाचे जे आंदोलन करतेत जरांगे पाटील, एवढं सरकार त्यांच्या पायावर लोटांगणा घेत असताना सुद्धा त्यांचं स्पष्ट मत आहे, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. तर ओबीसीनी सुद्धा बांगड्या भरल्या नाहीत. ओबीसी ओबीसी आहे, गेले अनेक दिवसापासून ओबीसीचा लढा आहे. आणि ज्यावेळी तुम्हाला ओबीसी द्यायचं होतं त्यावेळी तर तुम्ही सांगितलं आम्हाला नाही पाहिजे, आणि आज पाहिजे तर ओबीसीतून पाहिजे. अशा प्रकारचा अन्याय आम्ही कधीच सहन करू शकणार नाही.
मराठा समाजाच्या दबावापुढं जर झुकून ओबीसी बदलं जर आरक्षण त्यांना दिलं तर निश्चित हा समाज स्वस्थ बसणार नाही. या शासनाला, या लोकप्रतिनिधीला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला सांगायचं.
प्रल्हाद कीर्तने हे जे अ, समाजासाठी या ठिकाणी अ, उपोषण करत आहेत, यांच्याशी आज आमची चर्चा झाली. याच्या अगोदर आमच्या सहकाऱ्यांची या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा झालेली. त्यांचा जो विषय आहे तो विषय आपण वरिष्ठां पातळीपर्यंत पोहोचवलेला आहे, कारण त्याच्यावरचा जो निर्णय आहे तो काही या पातळीवरचा नाही. जे शासन याच्यामध्ये जो निर्णय घेईल तो निर्णय सगळ्यांसाठी बाध्य असेल, तो आमच्यासाठी बाध्य असेल तसा त्यांच्यासाठीही बाध्य असेल. परंतु आमची एक विनंती त्यांना अशीच होती की प्रकृतीची हेळसांड व्हायला नको किंवा आपल्या अ, जीवाशी आपण खेळणं योग्य नाही. ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत किंवा जे आंदोलन करायचं आहे हे सनदशीर मार्गानेच व्हायला पाहिजे, अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे व आमच्या विनंतीला ते कसा प्रतिसाद देतात त्याच्यावर आहे. धन्यवाद.